तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana चॅनलमध्ये मी स्वागत करतो. बऱ्याचदा आपल्या स्त्री साधक एक प्रश्न कॉमन विचारतात की स्त्रियांनी उतारा करावा का? आज ह्या विषयावर पुन्हा एकदा मी तुम्हाला मार्गदर्शन करतो. त्याच्या अगोदर उतारा म्हणजे काय हे तुम्ही समजावून घ्या. ज्या व्यक्तीवर वाईट शक्तींचा प्रभाव असतो, मग तो वाईट शक्तींचा प्रभाव करणीच्या माध्यमातून गेलेला असेल, देव घातलेले असतील किंवा एखादं प्रेत मागं चालून आला असेल किंवा एखाद्या ठिकाणी तो घाबरला असेल किंवा कोणी मूठ मारलेली असेल. आता मग अशा व्यक्तीच्या शरीरामध्ये प्रवेश केलेली शक्ती बाहेर काढण्यासाठी पिवळा भात असतो, नारळ असतो, लिंबू असतात, मांस असतं. काही ठिकाणी मांस ठेवतात, काही ठिकाणी मांस ठेवतही नाहीत. त्याच्यानंतर लिंबू तीन भागामध्ये अर्ध कापून ठेवतात, एका भागाला हळद लावतात, दुसऱ्या भागाला कुंकू अबीर असं लावलं जातं. अमावस्येला, पौर्णिमेला किंवा एखाद्या विशिष्ट दिवशी जसं की मंगळवारी, शुक्रवारी तो उतारा उतरवून तीन रस्त्यांच्या ठिकाणी ठेवला जातो किंवा एखाद्या निर्जन ठिकाणी जिथं माणसं सहसा जात नाहीत अशा ठिकाणी ठेवला जातो. हा उतारा जो आहे हा उतारा गर्भवती स्त्रीनं कधीही ओलांडू नये किंवा त्याच्या बाजूनही जाऊ नये. एखादा व्यक्ती जर शरीराने आजारी असेल, मानसिक आजाराने ग्रासलेला असेल, नवीन लग्न झालेली मुलगी असेल तर तिच्या हळदीच्या अंगानं किंवा लहान मुलं आणि ज्या स्त्रियांना देवाला हात लावायचा नसतो अशा प्रत्येक व्यक्तीनं जिथं तो उतारा उतरवून ठेवलेला असतो त्याच्या बाजूला जाऊ नये. पण कामानिमित्ताने का होईना किंवा घरात जर अशी एखादी परिस्थिती उद्भवली की तुम्ही नकळतपणे त्या दिशेला गेलात आणि तुमची दृष्टी जर त्याच्यावर पडली किंवा तुम्ही घाबरलात किंवा तुम्ही तो उतारा ओलांडला, मग अशा वेळेला त्या उतार्यामध्ये आलेली ती वाईट शक्ती तुमच्या जवळ येऊ शकते आणि नाहक तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्या व्यक्तीच्या मूळ स्वभावाला धरून त्याला फटका बसतो. मग अशा वेळेला हा जो उपाय सांगतोय हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी हा उपाय करावा. पूर्णपणे सोललेला नारळ घ्यायचा. त्या नारळाच्या शेंडीजवळ तिथे तोंडावर जे तीन डोळे असतात त्यांना होल करायचा, छिद्र करायची आणि त्याच्यामध्ये मिठाचे खडे, जाडं मीठ जे असतं त्या मिठाचे आठ खडे टाकायचे, सात मोजून लवंगा टाकायच्या, चिमूटभर मोहरी टाकायची, हळद कुंकू चिमूटभर तिथं टाकायचं आणि त्याला मग लाल दोऱ्यानं अकरा वेढे मारून त्याला गुंडाळायचं. ज्याला त्रास होतोय नारळावर कापूर जाळायचा आणि ज्याला त्रास होतोय त्या व्यक्तीच्या अंगावरून तो उतारा उतरवायचा, नारळ उतरवायचा. त्या व्यक्तीचं तोंड दक्षिण दिशेला करायला सांगायचं, उतरवणार आहे त्याला उत्तरेला तोंड करायला सांगायचं. त्रास होणारा माणूस आणि उतारा करणारा माणूस दोघांनी उभं राहूनच उतारा उतरवायचा आहे आणि तो उतारा एखाद्या निर्जन ठिकाणी टाकून द्या. हा सगळा कार्यक्रम करण्याच्या अगोदर तुमच्या कुळदेवतेला पाच मिनटं नामस्मरण करून कुळदेवतेचा अंगारा लावूनच पुढे ह्या कार्यक्रमाला बाहेर पडायचं आहे. घरात तुम्ही उतारा केला तरी चालेल, बाहेर उतारा करणं चांगली गोष्ट नाही. घरात उतारा करा, तुमच्या कुळदेवतेचं नामस्मरण करा, जे काय आहे ते सगळं निघून जाऊ दे असं म्हणा. घरी आल्यानंतर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून दोघांनीही अंगावर पाणी घ्या आणि त्याच्यानंतर एक वेळ तुमच्या कुळदेवतेचं नामस्मरण दोघांनीही पाच पाच मिनटं नामस्मरण करायचं आहे आणि काळभैरवांचं स्तोत्र वाचा. तुम्हाला काय परिणाम जाणवतोय हे मला तुम्ही कमेंटमधून सांगा. जर मनात भीती असेल तर ह्या उपायाच्या नादाला पण लागू नका. आणि आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देतोय. सर्व महिला साधकांना माझी विनंती आहे, ज्यांचा हा प्रश्न होता की स्त्रियांनी उतारा करावा का, त्यांना उत्तर नाही असं आहे. कोणताही उतारा असेल तो फक्त पुरुषांनी करायचा आहे, स्त्रियांनी या कार्यक्रमाच्या मार्गात येऊ नये. तुम्ही घरून प्रार्थना करा, नवनाथांचं स्तोत्र वाचा, ते चालणार आहे, पण कृपया उतारा कोणत्याही स्त्रीने करू नये. आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.